मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी प्रशाला येथील व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प अमर शांताई अर्जुन हजारे यांनी गुंफलं.
मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी प्रशालेतील व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प अमर शांताई अर्जुन हजारे यांनी गुंफलं. प्रारंभी प्रास्ताविक प्राध्यापक महेश माने यांनी केलं. आभार विनायक पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका लक्ष्मी गायकवाड यांनी केलं. यावेळी मनोहर सपाटे, नामदेव थोरात, ज्ञानेश्वर सपाटे, महादेव गवळी, सुनीता साळुंखे, अशोक चव्हाण, शिवदास चटके, सुजाता जुगदार, मधुकर पवार, मंजुश्री पाटील, युवराज सुरवसे, दत्ता भोसले, सारिका पंडित यांच्यासह नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना अमर हजारे म्हणाले की शिवछत्रपतींच्या काळात कुठल्याही प्रकारचा जातीभेद आढळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकांना न्याय देण्यासाठी शासन निर्माण केलं आणि स्वराज्यामध्ये मानवी मूल्ये निर्माण केली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अजूनही संशोधन चालूच आहे, पण त्यांच्यासारखा कुशल नेतृत्व, कुशल राजा, रयतेचा राजा आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्येच नाही तर हिंदुस्थानमध्ये एक साम्राज्य उभे केलं होतं, त्याच्याबद्दल करावं तितकं कौतुक किंवा करावं तितकं वर्णन हे कमीच आहे. परंतु आज मला या ठिकाणी डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांच्या माध्यमातून तारा राणी यांचा जो संग्राम आहे किंवा रणसंग्राम, त्यांच्याबद्दल ऐकायला निश्चितपणे आवडेल, ज्यांनी औरंगजेबाला सतत 6 वर्ष झुंजवलं आणि औरंगजेबासमोर त्यांनी कधीही आपली साम्राज्याची गडी जी आहे ती सरेंडर केली नाही.
जयसिंगराव पवारांनी त्यांच्याबद्दल एक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी तारा राणींना मोगल मर्दिनी तारा राणी असं म्हटलं, मोगलांचा संहार करणारी तारा राणी असं बिरुद त्यांना लावले. आणि त्याबरोबरच आणखी एक बिरुद तारा राणींना जे लावलं जातं ते म्हणजे स्वातंत्र्य सौदामिनी महाराणी तारा. म्हणजे मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धाच्या काळात तारा राणींनी हे स्वराज्य राखण्याचं जे महनीय अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे. खरं तर या विषयावर खूप चर्चा व्हायला लागली, परंतु मराठ्यांच्या इतिहासामध्ये राजमाता जिजाऊ असतील, महाराणी येसुबाई असतील, महाराणी ताराबाई असतील, या सर्व महिला असलेल्या राज्यकर्त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं योगदान हे या इतिहासामध्ये देशाच्या दिलेलं आहे.